समक्ष उभं राहण्याचा प्रयत्न केला, सांगण्याचा प्रयत्न केला. मग सांगत असताना मग दिवसा नाही टाकायचा तो कचरा, ती घाण रात्रीच्या प्रहरी यायचं. मग त्या गाड्या आणायच्या आणि गाड्या खाली करायच्या. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी असणारं जे काही हॉटेल आहे त्या हॉटेलच्या माध्यमातून तिथं असणाऱ्या जे ज्या ठिकाणी गाड्या खाली होत होत्या त्या ठिकाणी खड्डे करण्याचा प्रयत्न केला, चारी खाणण्याचा प्रयत्न केला. पण काही रती महारथी जे जे काय मंडळी आहेत ते तो खड्डा गाडून गाडून त्या ठिकाणाहून जाऊन त्या ठिकाणी गाड्या खाली करण्याचा प्रयत्न होतोय. मग त्यावर आता उकील साहेबांनी या ठिकाणी चांगला एक मध्य मध्यम मार्ग आमच्याकडून साधण्याचा प्रयत्न केला. मग त्यावर आमचे प्रसन्नलाल डोके असतील, आमचे उप-, माजी उपसरपंच विजयभाऊ कु-, कुराडे असतील, यांनी काही त्या संदर्भामध्ये विचारमंथन करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु तहसीलदार साहेब आपण या ठिकाणी आलात, ताई आपण ताई आपण या ठिकाणी आलेला आहात. बरेचसे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक तज्ज्ञ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला पुनश्च या ठिकाणी विनंती करण्याचा प्रयत्न करतोय की कोणत्याही प्रकारचं तुम्ही कार्यक्रम हाती घ्या, तज्ज्ञ असणाऱ्या कार्यकर्त्यांना तहसीलदार साहेब आपण आमंत्रित करा, निमंत्रित करा. जे आळेफाटा विभागामध्ये असणारे बरेचसे हॉटेल व्यावसायिक असतील, मटण खरेदी विक्री करणारे मान्यवर मंडळी असतील, आपण त्या हॉटेल व्यावसायिक मंडळींना एकत्रित करून त्या ठिकाणी मिटिंगचं नियोजन करा आणि त्याच्यावर आपलं असणारं आम्हा आंदोलकांना आपण त्या दिवशी आमंत्रित करा. आणि आमंत्रित केल्यानंतर आमच्या भावना काय आहेत, त्यांच्या भावना काय आहेत, या सर्वांचा साकल्याने विचार त्या ठिकाणी घ्या. आमच्या संतवाडी गावच्या ग्रामपंचायतचे सरपंच त्या ठिकाणी उपस्थित आहेत आंदोलनाच्या माध्यमातून. आपण सर्व मंडळी आम्हाला त्या ठिकाणी आमंत्रित करून सर्वांना एक चांगल्या प्रकारे.